गंभीर हा विषय आणि काय चुकी वाटते तुम्हाला असेल?
अत्यंत दुर्दैवी ही घटना आहे, परंतु ही निव्वळ फक्त दुर्दैवी म्हणून चालणार नाही, कारण या अगोदर देखील अशाच प्रकारे दोन तीन वेळा ही बोट उलटलेली आहे. एकंदरीत प्रवासाची क्षमता आणि त्यातून किती लोकांना ठेवलं आहे ह्या सर्व गोष्टीचा उल्लेख होणं गरजेचं आहे. अनेक वेळा एलिफंटाला हे जे काय बोटी चालतात त्याची देखरेख, त्याला इन्स्पेक्शन म्हणतो आपण, मेरीटाईम बोर्डाच्या माध्यमातून ते होताना पण देखील पाहायला मिळत नाही आणि अशा दुर्दैवी दुर्घटना हे होत असतात आणि ह्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि या दुर्घटना पुढच्या काळामध्ये होता कामा नये ह्याची देखील व्हायला पाहिजे. पण हा नंतरचा भाग आहे. आता तातडीने लोकांना वाचवणं हे महत्त्वाचं आहे, कारण आमच्या माहितीप्रमाणे सीटपेक्षा जास्त प्रवासी असल्यामुळे ही घटना घडली आहे का हा प्रश्न निर्माण होतो. पंचवीस लोकांना आतापर्यंत वाचवण्यामध्ये किंवा ते सापडलेत अशीतली एक माहिती मुंबई शहरातून काही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून येतोय, परंतु या सर्व गोष्टीचा निवेदन आणि अहवाल या दोन्ही सदनामध्ये द्यावं अशीतली आग्रही विनंती आणि मागणी आम्ही सरकारला करणार आहोत.
भाऊ, पण जबाब जबाबदारी कोणाची असेल? मेरीटाईमची आहे, कोस्टलची आहे, नेव्हीची आहे की?
स्वाभाविकच ही जबाबदारी पहिली कोणावरती जरी देखील आपल्याला करावीच लागेल, कारण पहिली गोष्ट अशी आहे की दुर्घटना कशी झाली याही गोष्टीची माहिती घेणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टीची शहानिशा करूनच संबंधित जबाबदार जबाबदार अधिकारी असतील किंवा बोट मालक असतील या लोकांवरती ही जबाबदारी आपल्याला ठरवता येईल.
भाऊ, या अगोदर बऱ्याच ठिकाणी अशाच घटना घडलेल्या होत्या, मात्र लाईफ जॅकेट सुद्धा त्यावेळेला घातलं जात नाही. फेरी बोट ज्या आहेत त्या सुरू असतात. या
मी अगोदरच याचा उल्लेख केला की इन्स्पेक्शन व्हायला पाहिजे मरीन टाईम बोर्डाच्या माध्यमातून. अनेक बोटी जुनाट झालेल्या आहेत, त्याचे लायसन्स कसे रिन्यू झालेत, इन्स्पेक्शन जे व्हायला पाहिजे त्यावेळी तेवढ्या पुरेसे असलेले लाईफ जॅकेट्स होते का, सेफ्टी इक्विपमेंट्स होते का, या सर्व गोष्टीची चौकशी व्हायला पाहिजे अशी मागणी आम्ही करतो.
बऱ्याचदा प्रवाशांना लाईफ जॅकेट दिलं जात नाही.
सर सर महत्वाचं आहे सर, महत्वाचं नवीन सर
अशीच बोट जी आहे ती पाण्यातून नेली जाते. बऱ्याचदा प्रवाशांना बऱ्याचदा बोट जेव्हा पाण्यातून जात असते, प्रवासी बोट, तेव्हा लाईफ जॅकेट हे घातलं जात नाही प्रवाशांना.
हां, हे हे नाही कसं आहे, हे हे तर कंपल्सरी करायला पाहिजे आणि ही जबाबदारी बोट चालक, मालक आणि जे फेरीचे ज्यांना हे कॉन्ट्रॅक्ट दिला जातो मरीन टाईम बोर्डाच्या माध्यमातून, ही त्यांची जबाबदारी आहे की सर्व असलेल्या लोकांची सुरक्षता घ्यायला पाहिजे. आपण रोरो बोर्डमध्ये पण जर होत असेल आणि या बोटीमध्ये का नाही असा प्रश्न होतो.
पण भाऊ, राजकीय हस्तक्षेप असतो, अनेक राजकीय नेत्यांची ती कॉन्ट्रॅक्ट्स आहेत किंवा बोटी आहेत, त्यामुळे कुठेतरी मर्यादा येतात नियम.
हे काय बोलायची गरज नाही, तुम्हाला माहीत आहे कोणाचे काय नाही, हे तर आता जग जाहीर आहेत, नसेल तर खाजगीत या तुम्हाला माहिती देतो. पण अशा कमी रक्कमेमध्ये निविदा घेऊन पण लो बिलो आणि लो टेंडरिंग करून पण ज्यावेळी केल्या जातात त्यावेळी अशा बोटी, जुनाट बोटी हे आणले जात आहेत का, या सर्व गोष्टींची व्हायला पाहिजे, चौकशी व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
महत्वाचा प्रश्न, मुंबईला पालकमंत्रीच नाहीये अजूनही, इतके दिवस निश्चित झालेले आहे, मंत्री निश्चित झालेले नाहीये, तर काय वाटतं जबाबदारी कोण घेईल अशा वेळी?
तातडीने दोन्ही मुंबई शहरातल्या मंत्र्यांनी भेट देणं अपेक्षित होतं, परंतु ते याच आवारामध्ये फिरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सामूहिक जबाबदारी म्हणून घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच आम्ही हा प्रश्न विधानसभेमध्ये आणि परिषदेमध्ये आम्ही विचारणार आहोत आणि ह्याच्यातलं निवेदन सरकारला करण्यास भाग पाडू.
सचिन भाऊ, सिद्धिविनायक मंदिराच्या जवळ तुम्ही येतात, सिद्धिविनायक मंदिरासंदर्भातील मुद्दा सभेमध्ये उपस्थित करण्यात आला.
आज सिद्धिविनायक न्यासमध्ये जो बिलमध्ये बदल घडवण्याचं काम केलं, आपल्या चिल्ले पिल्लेंना त्याची सोय कर राजकीय सोय करण्यासाठी ही संख्या वाढवली आहे का? कारण मुळामध्ये नऊ संख्या असताना ही पंधरा करायची का गरज लागली? म्हणजे अजून एक इंजन वाढल्यानंतर तीन पक्षाला समान वाटप करण्यासाठी आणि खैरात वाटण्यासाठी हा बिल आणला गेलेला आहे. तीन वर्षाचा पाच वर्षाचा नियम देखील यासाठी केलेला आहे की तुम्हाला मंत्री आम्ही करू शकलो नाही तर किमान तुम्हाला अध्यक्षपद अजून आम्ही पाच वर्ष ठेवू, अशी सोयीनुसार ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आम्ही या सर्व गोष्टीवरती चर्चा करत असताना, नापसंती उपस्थित करत असताना काही महत्त्वाच्या सूचना देखील आम्ही या ब या बिलाच्या माध्यमातून विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये मांडण्याचं काम केलेलं आहे. धन्यवाद. धन्यवाद.